नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत YCMOU मुक्त विद्यापीठ यांचा रिझल्ट जाहीर झालेला आहे. तर कोणकोणत्या अभ्यासक्रमांचा रिझल्ट जाहीर झालेला आहे ते आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर रिझल्ट कसा पाहायचा आहे ते देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर या इथे विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्या युनिव्हर्सिटीच्या संकेतस्थळावरती भेट दिलेली आहे. त्याचे जे फ्रंट पेज आहे ते या प्रकारे दिसत आहे आपल्याला. त्यामध्ये आपल्याला रिझल्ट या टॅबवरती जायचे आहे. या टॅबवरती गेल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला ह्या इथे click here to online provisional certificate हे ऑप्शन दिसेल, यावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपण पाहू शकता या इथे कोणकोणत्या अभ्यासक्रमांचे रिझल्ट निकाल जे आहेत ते लागलेले आहेत ते आपण पाहू शकता. बॅचलर ऑफ आर्ट्स G01 यांचा रिझल्ट लागलेला आहे 6 तारखेला. रिझल्ट पाहण्यासाठी आपल्याला क्लिक here to option या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. मित्रांनो, MAचा जो रिझल्ट आहे तो अजूनही प्रलंबित आहे. आपण या इथे प्लीज वेट असे ऑप्शन दिसत आहे. अजून 1 ते 2 दिवसांनी हा रिझल्ट देखील जाहीर करण्यात येईल युनिव्हर्सिटीकडून. त्याच्यानंतर तुम्हाला इथे प्लीज वेट म्हणून दिसत असेल तर तुम्हाला 1-2 दिवसाचा अजून टाइम लागणार आहे रिझल्ट डिक्लेअर व्हायला. आणि ज्या ठिकाणी क्लिक हेअरचं ऑप्शन आहे त्या ठिकाणी आपला रिझल्ट जो आहे तो लागलेला असणार आहे. तुम्ही या इथे पाहू शकता G01 bachelor of commerce यांचा देखील रिझल्ट लागलेला आहे. जर आपल्याला याचा रिझल्ट जो आहे तो पाहायचा असेल तर क्लिक here ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. क्लिक here ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला या टाईपचं पेज दिसेल. त्यामध्ये एक्झाम इव्हेंट ह्या इथे जाऊन आपल्याला सिलेक्ट करायचं आहे मे जून 2025 या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला खालच्या बाजूस PRN number type करण्यासाठी दिलेला आहे. या बॉक्समध्ये आपल्याला आपला PRN number type करायचा आहे. त्यानंतर या इकडे कॅप्चा कोड दिलेला आहे तो इथे टाईप करून सर्च ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला आपला रिझल्ट जो आहे तो पाहता येईल. अजूनही काही विद्यार्थ्यांना अडथळे येत आहेत रिझल्ट पाहण्यासाठी, तर त्यांनी काळजी करू नये. 1 ते 2 दिवसात व्यवस्थित साईटवरती रिझल्ट जो आहे तो दिसेल, कारण भरपूर मुलं आता साईटवरती व्हिजिट करत आहेत, त्यामुळे साईटवरती देखील थोडा लोड आलेला असेल. त्यामुळे आपण काळजी करू नका, आपण आपला रिझल्ट जो आहे तो लवकरच पाहू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे YCMOU मुक्त विद्यापीठ यांचा रिझल्ट जो आहे तो जाहीर झाला आहे आणि तो रिझल्ट कसा पाहायचा ते देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत शिकत राहा. धन्यवाद.